महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीवर अत्याचार झाल्यानंतर महिला सुरक्षेचा मुद्दा चर्चेत आलाय. पण एसटी बस स्थानकाप्रमाणे पीएमटी स्थानकावरील सुरक्षेचा प्रश्न चर्चेत आलाय. हडपसरच्या पुढे शेवाळेवाडी बस स्थानक असून सध्या तेथे अनेक भंगार बस उभ्या असल्याचं दिसून आलं. तसेच पीएमपीएमएलच्या कंत्राटी बसही रात्रीच्या वेळी येथे उभ्या केल्या जात असून या बसचे दरवाजे आणि खिडक्या लॉक करण्याची कुठलीही काळजी घेतली जात नसल्याचं समोर आलंय. माजी नगरसेवक योगेश ससाणे आणि सावली संस्थेच्या सदस्यांनी शेवाळेवाडी डेपोची पाहणी केली. यावेळी मेनगेटवरील सुरक्षा रक्षकसाठी कसलीही सुविधा उपलब्ध नाही. संपूर्ण डेपोमध्ये प्रकाश व्यवस्था अंशतः चालू आहे. सुमारे 5 हायमास्ट खांब आहेत, परंतु सर्व बंद आहेत. सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. सार्वजनिक स्वच्छतागृहात पाणीच नाही. डेपोमध्ये कोणीही कधीही मुक्त प्रवेश करू शकतो. भंगार गाड्या, नादुरुस्त वाहने बेशिस्तपणे लावण्यात आली आहेत. रात्री मुक्कामी असलेल्या गाड्यांचे दरवाजे सताड उघडे आहेत. कंत्राटी गाड्यांचा डेपो अंतर्भूत दिला असल्यामुळे रात्री अपरात्री कोणीही येऊ शकते, त्यावर कोणाचंही नियंत्रण नाही. कर्मचाऱ्यांसाठी साधी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था नसल्याचं समोर आलंय. तसेच येथे वेश्या व्यवसाय होत असल्याचाही प्रकार समोर आलाय. त्यामुळे याबाबतीत पीएमपीएमएल आयुक्त आणि मनपा आयुक्तांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचं ससाणे म्हणाले. भविष्यातील अनुचित प्रकार टाळण्यासाठी या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी देखील मागणी होऊ लागली आहे. पण अनेक त्रुटी आढळून आल्यानं पीएमपी प्रशासन अनुचित प्रकार होण्याची वाट बघत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.